नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात पस्तीस एकरात नर्सरी आपली शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. आता बघू शकतोय हे आपलं मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळाचं लोडिंग चालू आहे. आता ही एकवीस एकवीसची बॅग आहे, साठ किलोच्या बॅगमध्ये अडीच वर्षाचं रोप आहे. लावल्यानंतर आपल्याला दोन अडीच वर्षातच उत्पादन चालू होतं आहे. आता हे लोडिंग म्हणलं तर Shri Swapnil Patil sir, son of Sampatrao Patil, मुक्काम पोस्ट चापळ, जिल्हा सातारा यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता बघू शकतो आपण गाडीमध्ये त्यांचे किरकोळ जी रोपं आहेत छोट्या बॅगमधली ती आपण आतमध्ये टाकून घेतलेली आहेत. आता यांची सगळी आंबा, नारळ, चिक्कू आणि इतर फळझाडं आहेत. बघू शकतोय आतमध्ये बांबू असेल, लिंबू, आवळा, आंब्याच्या काही व्हरायटी आतमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आणि ही आता अशी तयार झाडं लोडिंग करायची चालू आहेत. ही नारळाची झाडं आहेत, बघू शकतोय. आता बघू शकतोय नारळ म्हटलं तर जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं किंवा नारळावर आपण जो फुल डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलेला आहे, पुन्हा आता रिपीट करतो. ह्याची जी लागवड आहे ती अठरा बाय अठरा, वीस बाय वीसवर लागवड करायची असत्या. येणाऱ्या दोन अडीच वर्षात त्याला उत्पादन चालू होणार आहे. तयार झाड आहे हे, बघू शकतोय खोड कसं बनलेलं आहे. आता हे पाटील सर म्हणले तर पुण्यामध्ये सर्व्हिसला आहेत. मागच्या एक ते दीड महिन्यापूर्वी येऊन नर्सरी व्हिजिट करून सगळं बघून गेले होते. काल परवा त्यांनी फायनल लिस्ट पाठवल्यानंतर कोटेशन दिलं, बुकिंग केलं आणि आज आपण त्यांचं लोडिंग करत आहोत. आज दिनांक दहा ऑक्टोंबर दोन हजार तेवीस रोजी हे लोडिंग चालू आहे. बघू शकतोय हे अशा पद्धतीनं. तरी ज्या शेतकऱ्यांना नारळ लागवड असेल किंवा कोणत्याही प्रकारची फळझाड लागवड असेल करायची असेल त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.